शिउबाठाच्या कार्यकर्त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. नाशिकमधील शिउबाठाचे कार्यकर्ते आता अडचणीत सापडलेत. नाशिक पोलिसांकडून त्यांना नोटीस पाठवण्यात आली. तीन दिवसांसाठी हद्दपारीचे आदेश देण्यात आले आहे. नाशिकमधील शिउबाठाच्या कार्यकर्त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. तीन दिवसांसाठी हद्दपारीचे आदेश देण्यात आले आहे. नाशिक पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आली आहे.
तीन दिवसाचा हद्दपार आजपासून वीस तारखेला ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशीपर्यंत नाशिकमध्ये थांबायचं नाही अशा प्रकारची नोटीस आम्हाला देण्यात आली आणि हे हेतुपुरस्कृत करण्यात येत आहे, जेणेकरून त्यांना लक्षात आलंय का त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांचा पराभव होणार आहे. त्याच्यामुळं काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्या मता पदाधिकाऱ्यांना मुद्दामून प्रक्रियेतून लांब ठेवण्यासाठी या ठिकाणी अशा नोटीस देतोय.
पोलीस प्रशासनाची कारवाई तशी चुकीची आहे. आम्ही त्या संदर्भात आता एसीबी डीसीबी ऑफिसला जातोय की अशी एकतर्फी कारवाई केलेली ही चुकीची आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर आहे, कारण आचारसंहितेचा आदर्श आचारसंहितेचा सन्मान आम्ही करणार आहोत. कारण काही कार्यकर्त्यांना त्यांनी नोटिसा काढल्या, त्या त्या बाबतीमध्ये कर्णिक साहेबांना आणि मोनिका मॅडमना आज भेटणार आहोत.
नाशिकमध्ये शिउबाठाच्या कार्यकर्त्यांना आता नोटीस पाठवण्यात आली आली आहे. नाशिक पोलिसांकडून ही नोटीस पाठवण्यात आली आहे. तीन दिवसांसाठी हद्दपारीचे आदेश देण्यात आले.